सुट्टी संपली, आनंद संपलो, आता मुंबईक जावची येळ इली. 4 दिवस आपल्या गावातल्या कुटुंबासोबत रवान चाकरमानी पुन्हा मुंबईत चाललो. गणपतीनंतर पुन्हा वाट बघता ती म्हणजे चाकरमानी असता उन्हाळी सुट्टीत गावाक जावची. आणि गावसून निघताना सोबत नारळाची पिशवी, आंब्याची पेटी, कोकमा आणि आगूळ मात्र घेतलो खरो, पण तेवढ्याच काळजावर दगड ठेवून निघणं ह्या कठीण वाटता ह्या प्रत्येक चाकरमान्याक. निघताना फक्त चाकरमानी या सगळ्या सामानासोबत आठवणी घेऊन जाता. मुंबईसून गावाक येताना आनंदान बॅगा भरली, पण आता गावातसून मुंबईत जाताना बॅगेची चैन लावताना जीवार येता तो खरो चाकरमानी. बॅग खांद्यावर मारताना काळीज खूप जड झाला. 4 दिवस रवलेल्या आठवणींचो धुमाकूळ घेऊन जातले मुंबईक जाताना. घर आता मोकळा रावतला. देवा, तुझीच साथ दे रे. मुंबईपासून ते गावापर्यंत सगळ्यांका सांभाळ रे. ह्या 4 दिवसात माझ्याकडून काय तुझी सेवा करताना चुकी झाली असात तर ती पोटात घालून घे रे. गणपतीक येतलय तेव्हा अजून जोमान तुझी सेवा चाकरी करतलय, फक्त तू पाठीशी रव रे. दिवस संपले, तिकीट काढली, मुंबईक जाऊची वेळ इली. घर आता मोकळा होतला, आता फक्त रवतले गजाली.
म्हणतात ना, घर आणि घराचे वाशे फिरले की सगळा फिरता, पण निघताना आपल्याच घराच्या वाशांकडे फिरान मात्र बघूक हया, नाहीतर पुन्हा ता रावान जाता. रिक्षा इली, लक्झरीची तिकीट काढली, सामान आता भरूक हया, पण आंबे, फणस, काजी, सोला यांच्यासोबत 4 दिवसाची रवलेली आठवण ती सुद्धा गाठीक बांधूक नेऊक होई. घराबाहेर पाऊल टाकताना काळीज जसा जड झाला त्याप्रमाणे पाय देखील जड झाले. तुळशीकडे नजर देऊन मनातल्या मनात पाया पडून आणि आता रिक्षेकडे धाव घेते. रिक्षेत बसताना हात जरी दाखवलो तरी वाईट तेवढाच वाटता, पण आनंद तेवढाच वाटता. जर रिक्षेसून उतरान पुन्हा गावाक इलय आणि हात दाखवतय मी इलय, खूप छान वाटता. आता येळ इली बॅगा रिक्षेत भरूची आणि उद्या सकाळी मुंबईत गेल्यावर पुन्हा धोपटा गुटाळून कामार जावची. आणि मग एकच आस्था, गणपतीक बाप्पासाठी गावाक येऊची. आणि हीच खरी उलाढाल आपल्या कोकणातल्या प्रत्येक चाकरमान्याची. जय हो चाकरमानी, जय हो. मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही तुमची कमेंट देऊन सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.